नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज Saras English Medium School, Nasarapur येथे आपण नागपंचमी साजरी केली. भारतीय संस्कृतीमध्ये येणारे प्रत्येक सण हा मुलांना जर कळला तरच आपली संस्कृती टिकून राहील, ह्याचा हा एक छोटासा प्रयत्न आणि म्हणून पारंपरिक पद्धतीने नागपंचमीचा सण साजरा करण्याचा प्रयत्न आज आम्ही शाळेमध्ये केलेला आहे. नागपंचमी हा श्रावण महिन्यातला सण आहे. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची पद्धत आहे आणि म्हणूनच आम्ही व नाग काढून तो नाग छानपैकी मुलांकडनंच सजवून घेऊन अशी नागाची छान आम्ही पूजा केली. सर्व मुलांनी मुलींनी त्या नागपंचमीचं महत्त्व त्यांना सांगून त्याच्यानंतर त्याच्याकडून त्यांची पूजा करून घेतली. नागपंचमीचे खेळ कसे खेळावेत, म्हणजे जुने खेळ जे आपण खेळत होतो, झिम्मा असेल, फुगडी असेल, गोफ असेल, यासारखे छोटे छोटे खेळ आम्ही मुलींकडनं खेळून घेतले, जेणेकरून त्यांना भारतीय परंपरा काय आहे, भारतीय परंपरेनुसार सण कसे साजरे केले जातात याची माहिती मुलींना कळावी. हिंदू धर्मामध्ये नागपंचमीला खूप असं विशेष महत्त्व दिलेलं आहे. नागपंचमीच्या दिवशी सुखसमृद्धीसाठी नागांची पूजा केली जाते. नागपंचमी साजरी करत असताना नागाच्या दैवी गुणांची प्रशंसा करून त्याचे संरक्षण आणि कृपा मिळवण्यासाठी विविध विशेष प्रार्थना आणि स्तोत्रांचे पठण केले जाते. पण ह्या सगळ्या गोष्टीपेक्षा नाग हा कसा शेतकऱ्याचा मित्र आहे, नागाचं संरक्षण आपण कसं केलं पाहिजे, नागाचं संरक्षण केल्याने आपल्याला काय फायदा होतो, यासारख्या छोट्या छोट्या गोष्टीमधूनच आम्ही मुलांना नागपंचमी हे काय आहे हे समजून देण्याचा प्रयत्न केला. भारतामध्ये नाग.